लक्ष्मी विकास सोसायटीच्या चेअरमनपदी शांताराम कौलापुरे व व्हाईस चेअरमनपदी रमेश माळी. मालगाव येथील नव्याने स्थापन करण्यात आलेल्या लक्ष्मी विकास सोसायटीच्या चेअरमनपदी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शांताराम भीमराव कौलापुरे व व्हाईस चेअरमनपदी रमेश ज्ञानोबा माळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मालगाव येथे दोन विकास सोसायट्या कार्यरत असताना तिसरी लक्ष्मी विकास सोसायटीला मंजुरी मिळवण्यास संस्थापक अध्यक्ष शांताराम कौलापुरे यांना यश मिळाले आहे. एक वर्षापूर्वी स्थापन झालेल्या व 281 सभासद संख्या असलेल्या लक्ष्मी विकास सोसायटीची निवडणूक बिनविरोध पार पडली. त्याचबरोबर चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाचीही निवड बिनविरोध पार पडली. चेअरमनपदी शांताराम भीमराव कौलापुरे व व्हाईस चेअरमनपदी रमेश ज्ञानोबा माळी यांची निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मिरजेच्या उपनिबंधक कार्यालयाचे उपनिबंधक अधिकारी सुनील चव्हाण, डॅनियल शास्ते, कृष्णकांत कोल्हेवाड यांनी काम पाहिले. सचिव मिलिंद कवटेकर यांनी सहकार्य केले. यावेळी शिवाजी हनगंडे, उमेश हुळे, सुजित माळी, दत्तात्रय कदम, काशीलिंग भानुसे, सचिन माळी, साऊबाई बागेवाडे, सुवर्णा कौलापुरे व इतर संचालक तसेच विजय कुलकर्णी, महेश माळी उपस्थित होते. निवडीनंतर बोलताना चेअरमन शांताराम कौलापुरे म्हणाले, मालगावमध्ये दोन विकास सोसायटी असताना आपण मोठ्या कष्टाने लक्ष्मी विकास सोसायटीला मंजुरी मिळवली आहे. सभासदांच्या हिताला प्राधान्य देण्याचा संचालकांचा मूळ हेतू आहे. यासाठी सर्व सभासदांच्या कर्जाच्या कमाल मर्यादेला मान्यता दिली आहे. संस्थेकडून कर्ज वाटपही सुरू केल्याचे त्यांनी सांगितले.